श्री स्वामी समर्थ. गृहिणींना उपयोगात येतील अशा काही टिप्स. या टिप्स वापरून तुमचे बरेच काम सोपे होतील. तुमचे केस गळायला लागले असतील तर तांदूळाच्या वरचे पाणी असतं त्याने केस धुवा. याने केस गळणे लगेच थांबेल आणि केस मऊसुद्धा होतील. दाताला कीड लागल्यामुळे दात दुखत असतील, गरम पाण्यामध्ये तुरटी फिरवून त्याच्या गुळण्या कराव्या. दातदुखीमध्ये तात्पुरता आराम मिळतो. ज्या स्त्रिया रात्री झोपताना बदाम तेलाने चेहऱ्यावर मालिश करतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार दिसतो व त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाही. गाजर, आवळा आणि बीटचा रस पिल्यामुळे डोळ्यांची नजर तेज होते आणि त्वचेवर निखार येतो. रोज एक चमचा कारल्याचा रस पिल्याने शुगर हळूहळू कमी होते. पण लक्षात असू द्या, त्यासोबत गोड अजिबात खाऊ नये आणि कारल्याचा रस घेतल्यानंतर एक तास काहीही खाऊ नये. चेहऱ्यावर सुरकुत्या घालवण्यासाठी ज्या भागावर सुरकुत्या आहेत त्या भागावर तुरटीने 5 मिनिटं मसाज करून 10 मिनिटे सोडून द्यावी. नंतर चेहरा धुवावा. हा उपाय सतत केल्याने सुरकुत्या काही दिवसातच नाहीशा होतात. लठ्ठपणा दूर करायचा असेल तर सकाळी उपाशीपोटी लिंबूचे किंवा मग चिंचेचे सरबत प्यावे. सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, ते शरीराला हानी पोहोचवते. त्यामुळे कोमट पाणी पिणे हे नेहमी चांगले. कधीकधी पायाच्या पोटऱ्या ह्या खूप दुखायला लागतात. अशा वेळी कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्यामध्ये 10 ते 20 मिनिटं पाय सोडून बसायचे. अचानक शरीराचा कुठल्याही भागामध्ये मुरपा आला आणि तिथे जर सूज आली तर गरम पाण्याने शेक न घेता बर्फाने शेक द्यावा. सूज लवकर कमी होते. बरेचदा छातीत कफ असल्यास श्वास घेताना खरखर असा आवाज येतो. त्यावेळेस गुळाचा एक खडा बारीक असा ठेचून त्यामध्ये हळद मिक्स करून त्याची एक गोळी बनवावी व ती चॉकलेटसारखी चघळत राहावी. ताप आल्यावर तो कमी करण्यासाठी मनुके उपयुक्त असतात. तर 20 ते 25 मनुके पाण्यात भिजत घालावी. ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण सकाळी घ्यावे.
इडली व डोशाचे पीठ बरेचदा आपले शिल्लक राहते व ते दुसऱ्या दिवशी आंबट होऊ नये म्हणून त्यावर आपले खाऊचे पान ठेवावे. आपल्या आहारामध्ये एक टोमॅटो असणं खूप गरजेचं आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्यामुळे आपल्याला किडनी स्टोन कधीच होत नाही. उतारवयात शरीराला शक्ती देणारे पदार्थ नक्कीच खायला पाहिजे, जसे की तूप, हरभरा डाळ, अंजीर, खजूर आणि गूळ हे आहारात असणं खूप आवश्यक आहे. मुलांची उंची वाढत नसेल तर शंखामध्ये पाणी रात्रभर भरून ठेवावे व सकाळी मुलांना हे पाणी उपाशी पोटी द्यावे. याने बराच फरक पडतो. हे सतत 3 महिने करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. रोज सकाळी उठल्यानंतर कमीत कमी 20 मिनिटे चालायलाच हवे. त्यामुळे शुद्ध हवा आपल्या शरीरात जाऊन आपल्या शरीरातील 99% आजार कमी करतात. कांदे कट करताना आपल्या डोळ्यात बरेच पाणी येतं. ते येऊ नये म्हणून कांदे कट करण्याअगोदर फ्रीजमध्ये 5 मिनिटे ठेवावे. आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण हे नियंत्रित ठेवण्यासाठी कच्च्या कोबीची पानं खायलाच पाहिजे. कारल्याचे तुकडे करून त्यांना सावलीत वाळवून त्याचं बारीक पूड तयार करून घ्या. रोज सकाळी उपाशीपोटी हे पूड गरम पाण्यासोबत पिल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडेपणा कमी होतो, युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. हिरवी मिरचीचा ठेचा हिरवागार राहण्यासाठी मिरची न भाजता तशीच ती मिक्सरला कच्चीच वाटून घ्यावी. नंतर तिला फ्राय करावी. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. याने पचनक्रिया बिघडते आणि अपचन, गॅसेस यासारख्या समस्या होतात. नेहमी जेवल्याच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्यावे. जमिनीवर बसताना सरळ मांडी घालून पाठ भिंतीला टेकून बसावी. भिंत आणि कमरेच्या पोकळीत उशी असावी. या स्थितीला फार वेळ बसता आले नाही तर तळपाय जमिनीवर टेकून गुडघ्याभोवती हाताचा वेढा देऊन बसावे. असे केल्याने पाठीवर ताण येत नाही. खुर्चीवर उठताना खुर्चीच्या कडेपर्यंत पुढे येऊन एक पाय पुढे टाकून खुर्चीच्या हातांवर हातांनी दाब देऊन पाठ सरळ ठेवून शरीर वर उचलावे. खुर्चीत बसून लिहायचे असल्यास तिरकी फळी घेऊन सरळ बसून लिहावे. झोपताना फोमची गादी टाळावी. गादी मध्यम कडक असावी, फार मऊ नसावी. उताणे झोपताना मऊ उशी मानेच्या मणक्याखाली असावी.
मोठी उशी गुडघ्याखाली असावी. कुशीवर झोपल्यास कंबरदुखीचा त्रास होत नाही. झाडलोट करणे, जमीन पुसणे या क्रिया करताना पाठ ताठ ठेवावी. उठताना प्रथम उशीवर वळून हाताने पलंगावर दाब देत शरीर कमरेत न वाकविता उठावे. शरीराचा तोल जाईल अशा वस्तू उचलण्याचा प्रयत्न करून घ्या. कोणतेही शारीरिक कष्टाचे काम करण्यापूर्वी हलका व्यायाम करून अंगस्नायू मोकळे करून घ्यावेत. सलग बराच वेळ उभे राहायचे असेल तर अधेमध्ये थोडी विश्रांती घ्या. जड वस्तू उचलायच्या असतील तर त्या शरीराच्या जास्तीत जास्त जवळ धरा. अचानक झटकन वाकणे, वळणे टाळा. जड वस्तू कमरेच्या वर उचलू नका. अशा वस्तू ढकलताना आणि ओढताना हात कोपरात ताठ राहतील अशी काळजी घ्यावी. पुढे वाकताना पाठीचा कणा ताठ ठेवा आणि गुडघ्यात वाका, अन्यथा पाठीवर, कमरेवर खूप ताण येतो. जमिनीवर काम करताना पाय गुडघ्यातून वाकविले असल्यास कमरेचा ताण बराच कमी होतो. कमरेतून वाकून जड वस्तू उचलू नये. अशा प्रकारे शास्त्रीय पद्धतीने उठबशीचा मंत्र वरील काळजी घेऊन जपल्यास आपल्याला पाठदुखी, कंबरदुखी, मणक्याचा त्रास भविष्यात होणार नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.